श्रमदान आणि अपनापन उपक्रम ग्रामीण विणकर व कैद्यांसाठी आशेचा किरण. समाजसेवा आणि आत्मनिर्भरतेचा उत्तम संगम म्हणजे श्रमदान आणि अपनापन हे उपक्रम. या ब्रँडच्या माध्यमातून हजारो ग्रामीण विणकर आणि शेकडो कैद्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणलाय. हातमाग आणि हस्तकलेच्या माध्यमातून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते. उच्च गुणवत्तेचे, अहिंसक आणि शुद्ध कापसाचे वस्त्र उत्पादन हा याचा मुख्य उद्देश आहे. आचार्य श्री विद्यासागर आणि आचार्य श्री समय सागरजी महाराज यांच्या आशीर्वादानं चालवला जाणारा हा अनोखा प्रकल्प ग्रामीण भागातील स्थलांतर थांबवून तेथील नागरिकांना संस्कारित, आत्मनिर्भर आणि स्वावलंबी बनवण्याचं कार्य करतो. आधुनिक युगात अनेक पारंपरिक कौशल्य लोप पावतायत. अशा वेळी श्रमदान आणि अपनापन या ब्रँडच्या माध्यमातून पारंपरिक हातमाग आणि हस्तकलेला नवसंजीवनी मिळाली आहे. हा उपक्रम मुख्यतः मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र आणि राजस्थान या राज्यांमध्ये सक्रिय आहे. मध्य प्रदेशातील सागर, जबलपूर, दिंडोरी, मंडला, टिकमगड, अशोकनगर आणि दमोह जिल्ह्यांमध्ये या उपक्रमानं मोठ्या प्रमाणावर ग्रामीण विणकरांना हातमागाच्या कामाचं प्रशिक्षण दिलं आहे. महाराष्ट्रात मुंबई आणि शिर्डी, शहापूर येथे, कर्नाटकमध्ये जुगुल येथे आणि राजस्थानमधील अजमेर जिल्ह्यातही हा उपक्रम कार्यरत आहे. या उपक्रमाचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे कारागृहातील कैद्यांना रोजगार उपलब्ध करून देणं. सागर, आग्रा, मथुरा, मिर्झापूर, बनारस आणि तिहार दिल्ली या सहा मोठ्या कारागृहांमध्ये कैद्यांना हातमागावर वस्त्रनिर्मितीचं प्रशिक्षण दिलं जातं. यामध्ये टॉवेल, कुर्ता, हातरुमाल, साडी आदी वस्तूंचं उत्पादन केलं जातं. या संपूर्ण उपक्रमांचं संचालन साधारणतः 30 ब्रह्मचारी भाई आणि संन्यासी करतात. त्यांचं मुख्य कार्यालय मध्य प्रदेशातील जबलपूर जिल्ह्यातील शाहपुरा भिटोनी येथे स्थित आहे. समर्पण भावनेनं हे ब्रह्मचारी आणि संन्यासी कार्यरत असून समाजात आत्मनिर्भरतेची चळवळ निर्माण करतात. श्रमदान आणि अपनापन केवळ ब्रँड नसून ते समाजसेवेचा एक भाग आहे. पारंपरिक कौशल्य जपत ग्रामीण विणकरांना रोजगार, स्वाभिमान आणि आर्थिक स्थैर्य मिळवून देण्याचं कार्य या उपक्रमाच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचप्रमाणे जीवनात चुकलेल्यांना नव्याने उभं राहण्याची संधी देणारा हा प्रकल्प समाजासाठी एक आदर्श ठरतोय. अशाच उपक्रमाचं स्टोअर सांगली येथील राजवाडा चौक येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरू होणार आहे. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.